नमस्कार शेतकरी मित्रांनो मी श्याम घुमरे बेजो सीड्स कंपनी प्रतिनिधी आज या ठिकाणी आपण खेरवाडी गावात आलेलो आहे प्रदीप भाऊ आवारे यांच्या प्लॉटमध्ये आज बेजो सीड कंपनीचं इथं कोलोनिया ही, ही व्हरायटी आपण प्रदीप भाऊकुडे एक दोन तीनशे प्लांट दिलेले होते आ, तर आपण प्रदीप भाऊकुडून जाणून घेऊया तर कशा पद्धतीत वाटली ही व्हरायटी नमस्कार प्रदीप भाऊ नमस्कार आपलं नाव प्रदीप रामदास आवारे खेरवाडी सरांनी दिल्याबद्दल भराटी चांगल्या पद्धतीचे असं आम्हाला वाटत ही कधीची लागवड ही ते तेवीस तारखेची तेवीस जुलै जुलै हा तर तेवीस जुलै आज आहे तारीख चोवीस चोवीस सप्टेंबर म्हणजे जवळजवळ दो दो एक दोन दोन चार दिवस पूर्ण झालेले आहेत तर तुम्हाला या व्हरायटीत रोगराई कशी वाटली रोगाला रोगाला बळी नाही वराठी वराठी चांगल्या पैकी गड्डा गड्डाही चांगला आहे गड्डा आहे कुठल्याही प्रकारे बाकी, बाकी रोग नाही मूळ म्हणजे तयार झाली बघू शकता आता गड्डा चालूच झालेला आहे प्रदीप भाऊ शेतकऱ्यांना काय सांगू शकत नाही लागणे योग्य आहे भाऊ असं इतर तुलनेत चांग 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 ही चांगली अजून काय आवडलं तुम्हाला पत्ती पण चांगली पत्तीची अडचण नाही अंगाडा पण चांगला आहे आणि पाऊस किती झाला या वर्षी पाऊस चांगला झाला पण दुसऱ्या वराठीला करपा आलाय तसं हिला करपा वगैरे काही नाही करप्याचा प्रादुर्भाव आढळला नाही बघू शकता धन्यवाद प्रदीप भाऊ त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली आणि लागवड केली